आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत bheja fry. Simple, quick and delicious dish आहे ही. आपण आपल्या आगरी स्टाईलमध्ये करणार आहोत. ही डिश आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे करूही शकतो, पण आज आपण करणार आहोत मसालेदार भेजा फ्राय. पटकन होऊन जाते आणि खूप टेस्टी लागते. तर चला तर पाहूया आज आपण भेजा फ्राय.
bhejamasalafry करण्यासाठी आपण घेतलेला आहे बघा, हा बकऱ्याचा भेजा घेतलेला आहे मस्तपैकी. त्यानंतर आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ना इथे हिरवं वाटण कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तुमच्याकडे पेस्ट असेल ना हिरव्या वाटणाची तरी चालेल. तर तुम्हाला हिरवं वाटण नसेल घालायचं तर तुम्ही आलं लसूण घाला. हां, त्यानंतर आपण घेतलेले लिंबू, मीठ, आगरी मसाला, हळद, गरम मसाला आणि जिरा पाऊडर घेतलेले आहे. इतकंच. हां, तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये अजून व्हेरिफिकेशन देऊ शकता. तुम्ही फ्राय नुसता मसाला फ्राय करायचा नसेल तर तुम्ही रवा फ्रायसुद्धा करू शकता, तो सुद्धा छान लागतो. पण मला मसाला फ्राय करायचा आहे. चला आता आपण ना या डिशमध्ये हा भेजा घेऊया. तुम्हाला हवं ना तर तुम्ही असा मधून कट करून ह्याचे 2 पीस पण करू शकता, पण मला अखंड हवा आहे. हां, तर मी ह्याच्यामध्ये घालते सगळ्यात आधी हिरवं वाटण. हां, हिरवं वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घालूया जिरा पाऊडर, गरम मसाला, अगदी थोडा थोडा हळद आणि आपला आगरी मसाला आणि मीठ. हे आणि वरतून पिळायचं आहे आपल्याला लिंबू. लिंबू पिळलेला आहे. आता हे ना खूप सॉफ्ट असतं, त्यामुळे ना हलक्या हाताने व्यवस्थित लावून घ्या आहे. आपल्याला हे 10 मिनिटं तरी असंच मॅरिनेट करत ठेवायचं आहे. हा, आपण लगेच फ्राय करणार नाही आहोत. आपण 10 मिनिटं तरी हे सगळं असं व्यवस्थित लावलेलं आहे आणि हे आपण ठेवणार आहोत 10 मिनिटं. तर मी 10 मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. चला आपण आता कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. आपण घालूयात थोडं तेल. तेल जरा गरम होऊ दे.
तेल तापल्यानंतर ना आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. आता ना आपण टाकूया थोडासा टेचलेला लसूण. आता आपण त्यात घालूया भेजा. आता काय करायचं आहे, आपण ना गॅस स्लो करायचा आहे, वरतून झाकण द्यायचं आहे आणि 5-6 मिनिटं पहिला आपल्याला ही एक बाजू व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मंडळी, आता आपण ना झाकण काढून बघूया आणि ना आपण ही बाजू ना अलगद पलटवून घ्यायची आहे. ही बघा अशी, ही बघा छान असा मसाला दिसतोय. आता ही बाजू पण आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. पुन्हा आपण झाकण देऊया आणि 5 मिनिटं अजून थांबूया. तुम्ही पाहू शकता आपला भेजा फ्राय ना तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया.
भेजा फ्राय तर आपला तयार झालेला आहे. आता तो तुम्ही पावासोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, चॉईस तुमचा असणार. बरं तर मग तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात ना, मग लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून आपण टाकलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की मिळतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार आणि आपण आता पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत घेऊन. चला तर मग बाय.